शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं काँग्रेसशी हात मिळवणी केल्यापासून औरंगजेबाला स्वतःचा आदर्श मानला आहे, अशी टीका शिवसेना नेते खासदार संजय निरुपम यांनी केली आहे. आधी या पक्षाचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज होते, मात्र त्यात बदल झाला आहे, असं निरुपम म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी महायुती आणि भाजपाची तुलना औरंगजेबाशी केल्यानंतर वादाला तोंड फुटलं आहे. त्यावर निरुपम यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली.
उद्धव ठाकरे की पार्टी और उनके नेताओं को, उनके प्रवक्ताओं को अब औरंगजेब से बहुत ज्यादा प्यार हो गया है. संभवतः औरंगजेब उनके अब नए आराध्य दैवत हो गए. पहले उनके आराध्य दैवत हुआ करते थे छत्रपति शिवाजी महाराज, लेकिन जब से उन्होंने कांग्रेस पार्टी के साथ अलायंस किया, जब से वो मुस्लिम वोटों के मोहताज हुए हैं, तब से उनको औरंगजेब का कामकाज, औरंगजेब का शासन अच्छा लगता है. वह औरंगजेब जिसने छत्रपति शिवाजी महाराज का अपहरण किया था.
औरंगजेबाचा उल्लेख करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची